नमस्कार. पुणे, पश्चिम महाराष्ट्र आणि नगर जिल्हा हे तीन विभाग ज्याच्यामध्ये अतिशय काही इंटरेस्टिंग रोचक लढती होत आहेत आणि त्या लढतींविषयी खरं तर नेमका अंदाज व्यक्त करणं या क्षणाला, म्हणजे आज आपण मतदान झाल्यानंतर हा व्हिडिओ करतो आहोत, त्या क्षणाला नेमका अंदाज वर्तवणं खरं तर अवघड आहे. या सगळ्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान या ठिकाणी नेमकं काय काय झालं त्याच्यावर एक जर नजर टाकली तर साधारण आपल्याला काय काय दिसतं ते सांगण्याचा मी अगदी थोडक्यात प्रयत्न करतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः हे जे एक चार पाच महत्त्वाचे जिल्हे आहेत, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, तिकडे इचलकरंजीमध्येही चांगल्या काही लढती आहेत, गडहिंग्लज आहे, अशा काही भागामधल्या ज्या लढती आहेत त्या एकदम इंटरेस्टिंग आहेत. पश्चिम महाराष्ट्र हा सगळा साखरपट्टा म्हणून ओळखला जातो. सहकाराची मोठी चळवळ तिथे आहे अजूनही. त्यामध्ये जे प्रमुख प्रामुख्याने जे तिथे काम करतात आणि त्यामध्ये ज्यांचे ज्यांच्या सत्ता केंद्र आपण ज्याला म्हणता येईल अशा प्रकारची सत्ता केंद्र असलेले जे नेते आहेत त्यांचा प्रभाव अजून तिथे कायम आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे जे सत्ता केंद्र राखून असलेले नेते, त्यांचे कुटुंबीय आणि त्या कुटुंबातनंच पुढे आलेले उमेदवार जे अमुक एका पार्टीकडनं उमेदवारी न मिळाली म्हणून दुसरीकडे गेलेले असेही त्याच्यामध्ये आपल्याला धरावे लागतील. तर अशांचेच यावेळेला यावेळच्या निकालामध्ये त्यांचं नेमकं काय होणार हा एक इंटरेस्टिंग भाग यावेळेला राहणार आहे असं दिसतंय. अशासाठी की आतापर्यंत असं झालेलं आहे की पश्चिम महाराष्ट्रातले गड राखण्यासाठी प्रामुख्याने या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांची जी त्यांच्या दूध संघावर असेल, साखर कारखान्यावर असेल, तिथल्या पर्टिक्युलर भागातल्या एखाद्या सहकार चळवळीवर असलेली जी पकड असेल ती कायम कामी येत होती. पण या वेळेला एकूण एकंदर सहा पक्ष या सगळ्या लढतींमध्ये सहभागी असल्यामुळे आपापसातलं जे एक डायनामिक आहे, ते जे काही ताणेबाणे आहेत त्या ताणेबाण्यांमध्ये यांना आपापल्या वैयक्तिक ताकदीवर आपला मतदारसंघ राखता येतो की नाही याची कसोटी खरं तर यावेळेला लागेल असं एकूण दिसतंय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथे काँग्रेसचं खरं तर जास्त वर्चस्व आहे त्या ठिकाणी बंडखोरी होतानाही दिसते, कारण त्यातल्या काही जागा या उद्धव ठाकरे शिवसेना गटाला गेलेल्या आपल्याला दिसतात आणि त्या तिकडे गेलेल्या असल्यामुळे जागा वाटपामध्ये विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ही परिस्थिती आहे. काँग्रेसचे बंडखोर त्या ठिकाणी जास्तीत जास्त लढण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या काँग्रेसच्या बंडखोरांना काँग्रेस अंतर्गतही साथ मिळताना दिसतीये. त्यामुळे महाविकास आघाडीमधला हा तिढा थोडा तोही या निवडणुकीच्या निकालांवर, पश्चिम महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या निकालांवर विशेष परिणाम करेल असं दिसतंय. एकूण mahayuti कडनं जो प्रचार पश्चिम महाराष्ट्रात झाला तो लाडकी बहीण योजनेवर जास्त प्रमाणात झाला आणि लाडकी बहीण योजने च्या प्रचारामुळे यावेळेला मतदानालाही महिलांचा लक्षणीय सहभाग दिसून येतो आहे. त्याचा नेमका काय फरक पडतो हे आता निकालानंतर सिद्ध होईलच. पण महायुतीतही सर्व काही आलबेल आहे अशातला भाग नाही. अनेक ठिकाणी त्यांच्याही अंतर्गत थोड्याशा कुरघोड्यांमुळे तिथेही थोडीफार नाराजी आहे, बंडखोरी आहे. काही काहींनी बंडखोरी प्रत्यक्ष करण्याचं टाळलेलं नसलं तरी मदत न करून एक प्रकारे आपली नाराजी तिथे दाखवलेली आहे. सो पश्चिम महाराष्ट्रात ह्याही सगळी गणितं महत्त्वाची ठरतील असं दिसतं. नगर जिल्ह्यामध्ये जे दहा बारा जे मतदारसंघ येतात त्या मतदारसंघामध्ये एक कर्जत जामखेडची लढत आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना की रोहित पवार विरुद्ध राम शिंदे, भाजपचे माजी मंत्री आणि इकडे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महत्त्वाचे नेते रोहित पवार यांच्यामध्ये ती लढत होती आहे आणि ती सुद्धा काटेकी टक्कर आहे असं समजलं जातंय. मतदानाच्या दिवशी एकमेकांवर बरेच पैसे वाटण्याचे, बोगस मतदानाचे आरोप वगैरे होताना दिसत आहेत. ह्या सगळ्यावरनं एकूणच नगर जिल्हा जो राजकीयदृष्ट्या कायमच संवेदनशील असतो आणि तिथे मग विखे पाटील असतील, संगमनेरचे थोरात असतील, काळे असतील, कोल्हे असतील, श्रीरामपूर सारखा मतदारसंघ असेल, अशा ठिकाणी पुन्हा एकदा ज्यांचे ज्यांचे स्वतःचे म्हणून स्ट्रॉंगहोल्ड्स ज्याला म्हणतो आपण, एक महत्वाची त्यांची त्यांचे गड असं त्याला आपल्याला म्हणता येईल, तर त्या सगळ्या स्ट्रॉंगहोल्ड्समध्ये त्यांच्या बाजूनी कसा मतदार येतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि पुन्हा मी मगाशी पश्चिम महाराष्ट्राच्या संदर्भात जे बोललो तेच इथेही लागू होताना दिसतं की जशा महाविकास आघाडीमध्ये थोड्याशा कुरबुरी आहेत तशा महायुतीमध्येही काही कुरबुरी आहेत. त्यामुळे म्हणजे एखाद्या नेत्याचा, एखाद्या प्रभावशाली नेत्याचा परिणाम जरी एखाद्या मतदारसंघावर असला तरी त्याला अंतर्गत विरोध असलेल्या त्याच पक्षातल्या किंवा त्याच युती किंवा आघाडीमधल्या इतर नेत्यांची रसद कशी पुर पुरवली गेलेली आहे, कशा पद्धतीने त्यांची मदत मतदानामध्ये होणार आहे हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि यावरूनच अनेक निकाल त्यामध्ये उलटफेर होऊ शकतो अशी एक शक्यता याच्यामध्ये दिसते. आता राहिला तिसरा भाग पुणे. पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये अर्थात एकूण बारा मतदारसंघ येतात. पुण्यामधले आठ मतदारसंघ जे शहरी मतदारसंघ म्हणून ओळखले जातात त्याच्यामध्येही कसबा विधानसभा मतदारसंघातली एक लढत खूप चुरशीची मानली जाते. त्याच्यामध्ये माजी आमदार, आत्ताच खरं विद्यमान आमदार, माजी नाही म्हणता येणार त्यांना, रवींद्र धंगेकर आणि जे लोकसभेलाही काँग्रेसचे उमेदवार म्हणून मुरलीधर मोहोळ यांच्यासमोर उभे होते आणि त्यांनी गेल्या वेळच्या पोटनिवडणुकीमध्ये विजय खेचून आणला होता, त्यांचीही यावेळेला एकूणच ताकद पणाला लागलेली या मतदारसंघामध्ये दिसते. आणि गेल्या वेळेला त्यांच्याकडनं पराभूत झालेले हेमंत रासने नव्या उमेदींनी तिथे लढताना दिसत आहेत. भाजपनी त्या मतदारसंघामध्ये मोठा जोर लावलेलाही दिसतो. तिथल्या एकूणच ब्राह्मण मतदारांपर्यंत पोहोचण्याचा झालेला प्रयत्न मतदानासाठी टिपिकल पेठांमधनं मतदार बाहेर काढण्यासाठी झालेले प्रयत्न आणि त्याच जोडीनी रवींद्र धंगेकरांनी त्यांची जी ताकद आहे सगळी, जी त्यांनी स्वतः एक त्यांची स्वतःची एक प्रतिमा आहे, जी काम करणारा माणूस अशी आहे, त्यातनं उभे केलेलं जे काही संचित आहे गेल्या दीड दोन वर्षांमध्ये ते कसं त्याला पुरं पडतं आहे याच्यावर सगळी गणितं अवलंबून असणार आहेत. याच्यामध्ये मनसेचाही उमेदवार एक कळीची भूमिका बजावू शकतो असं म्हटलं जातं. त्याच्यामुळेही निकालामध्ये नेमक्या निकालामध्ये काही फरक पडू शकतो. कोथरूडमधली लढत त्या मानाने जरा सरळ दिसते आहे. चंद्रकांत मोकाटे उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत आणि चंद्रकांत पाटील जे या सरकारमध्ये मंत्री होते ते या उमेद या मतदारसंघातनं उमेदवार म्हणून पुन्हा उभे आहेत, पुन्हा आपलं नशीब आजमावत आहेत आणि त्यांनीही यावेळेला कसून तयारी केलेली दिसते. त्यांनीही पूर्ण मतदारसंघ अनेकदा पिंजून काढलेला दिसतो. त्यांच्या साठी म्हणून प्रचार करताना यावेळेला नितीन गडकरींसारखा महत्त्वाचा नेता पुण्यात आला होता, ही ही दखल घेण्यासारखी एक गोष्ट आहे. इकडे महायुतीतले एकूणच सगळे नेते जे राज्यस्तरावरचे आहेत ते पुण्यामध्ये येताना दिसले. पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही सभा झाली, देवेंद्र फडणवीसांच्या सभा झाल्या. शिंदे गटाचा एकही उमेदवार पुणे शहरात नसला तरी मुख्यमंत्री शिंदेंची जाहीर सभाही पुण्यात झाली. हे या दृष्टीने मला असं वाटतं की महत्त्वाचं आहे, कारण शहरी भागावर महायुतीची एकूणच भिस्त अवलंबून असल्याचं दिसतं. वडगाव शेरी आणि हडपसर हे दोन्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे गेलेले आहेत mahayuti मधनं आणि त्यांच्या विरोधात तिथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार आहेत. या दोन्ही ठिकाणी अत्यंत चुरशीची लढत होताना दिसते आहे. त्यामुळे पारडं नक्की कोणाकडे झुकेल याच्याबद्दल आत्ता तरी निश्चित काही सांगता येत नाही.
पिंपरीमध्ये भोसरी, पिंपरी चिंचवड आणि वडगाव मावळ या ठिकाणीही अत्यंत चुरशीच्या लढती दिसत आहेत. तिथेही काही ठिकाणी बंडखोरी आहे. निवडणूक होण्याच्या आधी काहींनी पक्षांतर केलेली आहेत. काही माजी नगरसेवक जे भाजपमध्ये होते ते शरद पवार गटामध्ये गेले. काही राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते तेही शरद पवार गटाकडे गेल्याचं दिसलं. पण त्याला काउंटर म्हणून इकडेही रसद पुरवली गेल्याचं दिसलं आहे, दिस दिस दिसतं आहे. पिंपरी चिंचवड सारख्या शहरामध्ये योगी आदित्यनाथांची सभा झाली भोसरी चे उमेदवार महेश लांडगे यांच्यासाठी. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये संरक्षण मंत्र्यांना प्रचारामध्ये उतरवलं गेलेलं होतं. तर असं हे सगळं प्रचाराचं रण मुख्यतः पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणावर ज्याची चर्चा हो होती आहे अशा पद्धतीचं चित्र तिथे दिसतंय. शरद पवारांनीही पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये सभा घेतल्या आणि जोरदार प्रचार केलेला दिसतो. पुणे पिंपरी चिंचवड प्रमाणे जिल्ह्यामधले जे इतर मतदारसंघ आहेत तिथे बारामती आणि इंदापूरमध्ये खूप काटेकी टक्कर आहे. हर्षवर्धन पाटील हे भाजपमधनं शरद पवार पक्षात गेले आणि त्यांच्या विरोधात अजित पवार पक्षाचे दत्तात्रय भरणे उभे आहेत. त्यांच्यामध्ये नेमकं काय होणार, तिथे बंडखोरी करून उभे असलेले प्रवीण माने हे नेमकी किती मतं घेणार आणि त्याचा निकालावर काही परिणाम होणार का हे बघणं अर्थातच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पुरंदरमध्येही विजय शिवतारे हे महायुतीचे अधिकृत उमेदवार असले तरी संभाजी झेंडे हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे बंडखोर उमेदवार तिथे उभे आहेत आणि त्यांना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडनं एकूण पाठिंबा दिला जातोय, त्यांचा प्रचार केला जातोय असंही चित्र एका बाजूला दिसतंय. त्यामुळे नक्की कोण अधिकृत असाही प्रश्न मतदारांमध्ये कदाचित पडलेला दिस दिसू शकतो आणि ह्याच्यातला ह्या सगळ्या एकूण कुरबुरीचा फायदा तिथले आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत जगताप त्यांना होतो की नाही हे निकालानंतर स्पष्टपणे दिसेल. भोरमध्येही भोरमधनं इच्छुक असलेले ठाकरे गटाचे उमेदवार आयत्या वेळेला पक्ष त्यांनी बदलला आणि ते संग्राम थोपटे काँग्रेसचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यासमोर उभे राहिलेले आहेत. आणि अर्थातच बारामतीतली लढतही फार महत्त्वाची आहेच आहे आणि सगळ्या राज्याचंच तिकडे लक्ष लागून राहिलेलं होतं. बारामतीमध्ये युगेंद्र पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये थेट लढत आहे. अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. गेले अनेक वर्ष त्यांचा बारामतीवर अतिशय चांगला असा होल्ड आहे आणि त्या जोरावर ते कशा पद्धतीने ह्या बारामती जिंकण्यासाठी त्यांनी जोर लावलेला आहे हे फायनली आपल्याला रिझल्ट नंतर कळेलच. पण युगेंद्र पवारांच्या बाजूनी पूर्ण पवार कुटुंब मैदानात उतरल्याचं या वेळेला दिसलं. सुप्रिया सुळे असतील, सुप्रिया सुळेंच्या घरातले लोक असतील, शरद पवारांच्या पत्नी या स्वतः प्रचारात उतरलेल्या होत्या, प्रतिभा पवार, तेही या महाराष्ट्राने या यावेळेला पाहिलेलं आहे. त्यामुळे एकूणच बारामतीतल्या लढतीकडे, पवार विरुद्ध पवार या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहेच आहे. तर अशा साधारण या लढती ज्या होत आहेत त्यांचं चित्र तेवीस तारखेला स्पष्ट होईलच. निकाल कोणाच्या बाजूने लागतो हे अत्यंत इंटरेस्टिंग असा त्यातला भाग असणार आहे. या वेळेला खरं तर कुठल्याच एक्झिट पोलनी कुठलाही अंदाज व्यक्त करणं म्हणजे असं म्हणता येईल की आपल्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं सुद्धा होऊ शकेल अशी शक्यता आहे. हरियाणा आणि लोकसभेच्या निवडणुका याच्यामध्ये एक्झिट पोलचे अंदाज जे चुकले होते त्याच्यानंतर आता महाराष्ट्राच्या निवडणुकीसाठी जी अशा पद्धतीने प्रत्येकच रिजनमध्ये, प्रत्येकच प्रदेशामध्ये अत्यंत चुरशीची लढली गेलेली आहे आणि वेगवेगळ्या फॅक्टर्सचा, मग ते कृषी क्षेत्रातले असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, अशा किंवा या लाडकी बहीणसारख्या योजनेचे असतील, तर अशा अनेक फॅक्टर्सचा, अशा अनेक घटकांचा या निवडणुकीवर परिणाम होताना दिसतोय. त्यामुळे अंदाज लावणं खूप अवघड आहे. पण बघूया नेमकं काय होतंय. तेवीस तारखेला सगळं चित्र स्पष्ट होईलच. त्यामुळे हा अंदाज जो आहे तो न केलेला बरा अशा पद्धतीनेच खरं तर त्याची आत्ता पुरती मांडणी करावी लागेल. काटेकी टक्कर आहे एवढं मात्र नक्की. आणि जेव्हा निकाल लागेल तेव्हा त्या निकालाचं या पद्धतीने पुन्हा एकदा विश्लेषण करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्यासमोर येऊच. तोवर नमस्कार.